जय जय स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचे दिव्य विचार ऐकणार आहोत. हे विचार केवळ शब्द नाहीत, ते जीवन बदलणारी शक्तीच आहेत. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे योगप्रसिद्ध पुरुष, ज्यांनी कोट्यावधी भक्तांचे जीवन बदलले. त्यांच्या वचनांमधून आज आपण आत्मक उन्नतीचा मार्ग शोधूया. स्वामी म्हणतात, माणसाने आपले मन निग्रहात ठेवावे. मनच आपल्याला वर नेते आणि अधःपात देखील करते. स्वामी म्हणतात, तुका म्हणे काला तोंड देऊ नका, आधी पहा अंतःकरण. आपल्या मनातील खोटं, अहंकार, लोभ हे नष्ट झाल्याशिवाय खरे भक्त होणे शक्य नाही. एकदा एक माणूस स्वामींना म्हणाला, माझं आयुष्य सतत संकटात का जातं? स्वामी म्हणाले, तू देवाकडे मागतोस पण मनात संशय ठेवतोस. श्रद्धा नसताना कृपा कशी मिळणार? त्या क्षणापासून त्या माणसाने श्रद्धेने सेवा केली आणि त्याचे जीवनच पलटले. स्वामी समर्थ म्हणतात, नामस्मरण हीच खरी साधना आहे. श्रद्धा म्हणजे अंधविश्वास नव्हे, श्रद्धा म्हणजे संपूर्ण समर्पण. तुमचं मन स्थिर असेल तर जगातलं कोणतंही वादळ तुम्हाला हलवू शकत नाही. जसे की एक वृद्ध स्त्री रोज स्वामींच्या मूर्तीला फुलं वाहायची. एक दिवशी तिच्या नातवाचा अपघात झाला. लोक म्हणाले, तुझं देवावर विश्वास असूनही हे कसं झालं? ती म्हणाली, हे माझ्या कर्माचं फळ आहे, पण स्वामीच्या कृपेने तो जिवंत आहे आणि हीच ती श्रद्धा. स्वामी समर्थ हे नाव स्वतःमध्येच एक मंत्र आहे. नुसतं या नावाचा जप केला तरी चिंतशांती होते. नित्य नामस्मरण केल्याने अनिष्ट शक्ती, वाईट संकल्पना दूर होतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ म्हणतात, कर्माशिवाय कृपा मिळत नाही. स्वामी भक्तांनो, आळशी न होता प्रयत्न करावा. केवळ देवाजवळ बसून प्रार्थना करून काही उपयोग नाही, कर्म देखील करावं लागतं. एकेवेळी एक बेरोजगार तरुण स्वामींच्या दरबारात आला. स्वामी म्हणाले, हातात काम धर, पाय हलव, मग बघ दारात यश येईल. त्या दिवसापासून त्याने एक छोटा व्यवसाय सुरू केला आणि आज तो मनुष्य इतरांना नोकऱ्या देतो. त्यासोबतच साधेपणा म्हणजे कमी वागणे नाही, तर गरजांवर मर्यादा ठेवणे आहे. स्वामी म्हणतात, शांत जीवनातच आत्मा प्रकटतो. धन, प्रतिष्ठा, अहंकार हे सारे क्षणिक आहेत. मन शुद्ध ठेवलं तर थोड्याच गोष्टींत समाधान मिळून जाईल. त्यासोबत स्वामी म्हणतात, सतत नामस्मरण करा, संकट आलं तरीही घाबरू नका. ज्याचं मन एकवटलेलं आहे त्यालाच देव भेटतो. कमीत कमी 10 मिनिटे जप, मौन, 10 मिनिटे सेवा हेच खरे व्रत.
त्यासोबतच श्वासात स्वामींचं नाव जपा. दृष्टीत Swami, स्मृतीत Swami आणि हृदयात केवळ स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या चरणी समर्पित होऊन आपण खरे सुख आणि शांती अनुभवू शकतो. धन्यवाद. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या परिवारामध्ये शेअर करा आणि channel ला सबस्क्राईब करून या भक्तिमय परिवाराचे एक सदस्य व्हा. जय जय स्वामी समर्थ.